पाहता, राज्य कामगार विमा रुग्णालयात मेडिकल कॉलेज सुरू व्हावे आमदार देशमुख यांनी केली मागणी कामगार मंत्र्यांच्या निर्देशानुसार सोलापुरातील राज्य कामगार विमा योजना रुग्णालयास राज्य कर्मचारी निगम महामंडळाचे ए के साहू सहाय्यक आयुक्त एन शिवकुमार एस एम जी आर ओ मुंबई अश्विनी यादव ई ई आर जी मुंबई आदी मान्यवर अधिकारी वर्गाने सदिच्छा भेट दिली या भेटीचे आयोजन आमदार विजय देशमुख यांनी केले होते या भेटीत आमदार देशमुख यांनी विमा रुग्णालयाच्या सुधारणेबाबत विशेष सूचना केल्या या प्रसंगी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर कुलकर्णी निवासी वैद्यकीय अधिकारी एस सी क्षीरसागर प्रशासन अधिकारी राहुल भोसले कार्यालयीन अधीक्षक तुकाराम उबाये रेडिओलॉजिस्ट डॉक्टर राजेश पडकुले आदी मान्यवर उपस्थित होते या भेटीदरम्यान रुग्णालयातील इमारत व शासकीय निवासस्थाने यांचे स्ट्रक्चरल ऑडिट करावे इमारतीचे नूतनीकरण करावे रुग्णालयात नवीन लिफ्ट बसवणे पाणी पुरवठ्यासाठी नवीन टाकी बांधून त्याचे स्ट्रक्चरल ऑडिट करावे वीज पुरवठ्यासाठी नवीन ट्रान्सफॉर्मर बसवणे रुग्णालयातील अंतर्गत रस्त्याचे डांबरीकरण स नूतनीकरण करावे एकशे साठ के वी ए क्षमतेची नवीन जनरेटर बसवावे नवीन पार्किंग शेड उभारावे आदी विषयांवर सविस्तरपणे चर्चा करण्यात आली रुग्णालयाच्या विकासासाठी व रुग्णांसाठी सर्व सोयी सुविधा उपलब्ध करण्यासाठी आमदार विजय देशमुख यांनी या बैठकीत विशेष सूचना केल्या सदरच्या या बैठकीत रेडिओलॉजिस्ट डॉक्टर राजेश पडकुले यांनीही सहभाग नोंदवून विशेष सूचना केल्या या भेटीप्रसंगी शिवराम सर्वदे अनिल शिंदे सिद्धेश्वर दोरकर राजेश दोरकर आदींची उपस्थिती होती सत्यदर्शन न्यूज ला लाइक करा शेअर करा सब्सक्राइब करा, शेर करा, सबस्क्राइब करा।, सबस्क्राइब करा।